आज आळंदी या ठिकाणी आपल्या आळंदीचं भूषण असणारे पकवाज क्षेत्रामधील आळंदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ज्यांचं दुकान आहे असे आमचे जिवलग सर्वांचे लाडके महादेव दादा तोर यांचे हे दुकान आहे. आज या ठिकाणी पेटी घेण्यासाठी मी आलेलो आहे आणि त्यांचं एवढं आमच्या सर्व वारकऱ्यावर आणि संस्थेवर प्रेम आहे की एखादा गरीब जर विद्यार्थी असला तर निःशुल्क पेटी, म्हणजे जी पेटी 20,000ला आहे ती 10,000त देण्याची त्यांची प्रामाणिक इच्छा असते किंवा हा मुलगा शिकला पाहिजे फक्त गुरुजी, ही आमच्या दादाची इच्छा असते. तरी दादा, अशी तुम्ही संप्रदायाची व आमची सेवा करा. तुम्हाला माऊली काहीच कमी पडणार नाही आणि कमी पडलं पण नाही तुम्हाला. आणि अतिशय उत्कृष्ट पेटी आहे. या विद्यार्थ्यासाठी मी ही पेटी घेणार आहे. आता शेवटी एक भैरवी गातो अण्णाच्या, आपल्या दादाच्या विनंतीनुसार. हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, हीच माझी सर्व जोडी, हीच माझी सर्व जोडी, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा
विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
विसर न व्हावा, विसर न व्हावा व्हावा.